धुळे जिल्ह्यामध्ये दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्प गेल्या दहा वर्षापासून मंजूर आहे. तर त्या प्रकल्पाला चालना मिळावी, प्रकल्पाचं काम लवकर सुरू व्हावं आणि स्थानिक रोज तरुणांना रोजगार मिळावा या संदर्भामध्ये आमची कॉरिडॉर विकास समिती आज या ठिकाणी धरणे आंदोलन करते. दहा वर्षापासून प्रकल्प मंजूर आहे. महाराष्ट्र शासनाच्या उच्चाधिकार समितीने त्याला या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. पाणी आरक्षणाचा मंत्रिमंडळाचा ठराव झाला आहे. भूसंपादनचं जिल्हाभराचं सर्वेक्षण होऊन त्या त्या पद्धतीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आलाय. फक्त शेवटची या ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया या ठिकाणी प्रलंबित आहे. म्हणून आमची जी समिती आहे दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर विकास समिती आज या ठिकाणी धरणे आंदोलन करते. आमची मागणी आहे की प्रकल्पाला चालना देण्यात यावी, भूसंपादन लवकर करण्यात यावं. जर राज्य सरकारने या ठिकाणी लवकर निर्णय घेतला नाही तर धुळे जिल्ह्यामध्ये जे काही तरुण आहेत, युवक आहे, बेरोजगार आहे यांच्या वतीने या ठिकाणी समिती अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल.